हो जाण येण ठीक आहे पण त्या बाळाची किती हेडसाळ होती त्याच्या बाळाची किती हेडसाळ होती किती हो काय आई कुठे त्याची आहे पण त्याची त्याची सुद्धा वरत काढतात गावातून त्या गावात काय थर्ड क्लास काय म्हणायचं मी नमस्कार नाही ताई कालच हे झालेल तर तो काल तिथनं पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ मोहन कसपटे माझा मुलगा विराज कसपटे माझे दाजी उत्तम बहिरट हे तिघंही सकाळी गेलेले आहेत त्याच्या घरी पण तिथं काय तर आढळण आलेलं नाही तिथनं तो पसार झाला आहे हो सकाळी लवकर गेले माझे भाऊ मुलगा त्याला स्वागत अरे त्यांच्या काकांचा फोन म्हणजे राजेंद्र यांचा मोठ्या भावाचा फोन आला होता फो का? हाँ, हाँ, का फो कि असं असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये त्यांचं काय ओळखी पालखीच नसेल त्याला ओळखत नसेल असा असं झालं म्हणून आम्ही माझ्या मिसेसला पण फोन आला होता चुलत सासऱ्यांचं मला वाईट वाटतंय बाळ त्यांच्याकडे पाहिजे ही लोक पाच तीन इकडं आत आहेत दोन बाहेर आहेत तर तुम्ही तुमची बाळ घेऊन ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आला हो हो म्हणून आमचे भाऊ दाजी सगळे गेलेत पण तिथं त्या नाही तिथं तिथे गेल्यानंतर ते आजोबा पण होते राजेंद्र गावनांचे भाऊ पण होते आणि आमचे आमच्या घरातले तिघही होते त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं पाय बाळ रडत होतं रडतच होतं आणि फार असं सुकल्यासारखं झालं आता ह्यांनी काय केलं ह्यांनी काय केलं राजेंद्र गावण्यांचे भाऊ भाऊच मानले त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ त्या ताब्यात आता तो तेवढ्यात तो निलेश चव्हाण आला म्हणला कोण तुम्ही पण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हागवण्याचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला ब रिवॉल्वर होती तर ते सारखा असं दाखवायचा श शर्टवर करायचा आणि ते रिवॉल्वर दाखवायचं आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले म्हणले ठीक आहे म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच मा सांगितलं म्हणून आम्ही आलो त्याची हिणसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही आणि आजही आता गेले तर बाळ नाहीये फिरंगूट या ठिकाणी पवळे हे त्यांच कोलेलं आहे त्याचा मित्र कोण पवळे मला नाही माहिती पण ते मध्ये बाळ पळवले असं लक्षात आले म्हणजे माहिती मिळाली मला नाही नाही ताबडतोब मी आता कमिशनरांची मी रात्री एक्च्युली त्या रुपाली ढोंगरे रुपाली चाकणकर दोघांशी बोलले अजित पवारांना मेसेज पाठवला रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला म्हटलं फडणवीसांनी सांगितलं मी कुठच्याही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे मी लगेचच करतो मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल नाही सकाळी सात वाजता माझे भाऊ मुलगा गेलेला आहे आला तिकडं अरे बाप रे एकदा जाण येण ठीक आहे पण त्या बाळाची किती हेडसाळ होतो त्याच्या बाळाची किती हिंसा होती हो किती कि, किती हो काय आई कुठे त्याची आई तर मेली तर मेरी मेली त्याची आई पण त्याची त्याची सुद्धा वारत काढतात हो ह्या गावातून त्या गावात काय त्याला आणखी काय म्हणायचं मी बेकार माणसं किती बेकार माणसं

हा कमिशनर मानतात ते कमिशनर म्हणून असं ऐकून हो मॅडम या क्षेत्रातलं काय आम्हाला माहिती नाही कधी कोर्टाची पायरी चढलो नाही कधी पोलीस स्टेशन माहित नाही आणि हे माझ्या मागे लागले बघा काय हो मदत आहे त्यांची मदत आहे त्यांचीही मदत आहे पहिल्या सोन्याच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं आणि ते माझ्याकडे नाही माझ्या दाजींकडे हा चालेल मला प्लीज पाठवशी पण पोचायच या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला सगळ्यांना सरळ करायचंय अतल आयुष्याची अब्दल घडली पाहिजे